नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अ, तुमचं नाव सर?
अ, माझं नाव दत्तात्रय राऊत.
अ, राहायला कुठे आहे आपण?
मी आळंदी येथे शुभंकरोती सोसायटीत राहतो.
आळंदी येथे शुभंकरोती सोसायटीमध्ये आपण राहता.
हां.
आपल्याला ब कोणता त्रास होता?
मला जवळजवळ पंधरा वर्षापासून अ, पोटदुखीचा त्रास आहे आणि मोठ्या आतड्याला सूज यायची पित्त वाढल्यानंतर.
ओके. ओके ओके आणि त्याच्यामुळे पोट दुखायचं तुमचं?
हं. त्यामुळे खूप पोट दुखायचं.
कधीपासून त्रास आहे तुमचा?
जवळजवळ दोन हजार दहा सालापासून.
दोन हजार दहा म्हणजे आता दोन हजार पंचवीस, जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष तुम्हाला हा त्रास चालू आहे.
हां, पंधरा वर्ष. Yes yes.
अ, तुम्ही किवा कंपनीचं कोणतं औषध घेतलं त्यावेळी?
मी किवा कंपनीचं, आता तुम्ही कालेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे मी aloe vera juice घेतला आणि triple stem cell Drop हे दोन औषध घेतली मी.
aloe vera juice घेतला. ओके. stem cell drop. हां, घेतले. हो. मित्रांनो, ॲलोवेरा ज्यूस आणि ट्रिपल स्टेम सेल ड्रॉप सरांनी घेतलेला आहे. तर याचा अ, तुम्ही कधीपासून घेताय हे?
जवळजवळ सव्वा महिना झाला, सव्वा ते दीड.
सव्वा महिना घेताय.
हां.
अ, पहिल्यापेक्षा आत्ता तुम्हाला काय फरक वाटतोय?
आता पोट दुखायचं पूर्णपणे थांबलंय.
वा, व्हेरी गुड.
म्हणजे क्वचित प्रसंगी होते ते, कधीतरी दुखते.
हां, कधीतरी दुखतंय. म्हणजे म्हणजे जवळ सत्तर ते ऐंशी टक्के तुमचा प्रॉब्लेम हा कमी झाला असं तुम्हाला जाणवतंय.
सत्तर ते ऐंशी. येस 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 येस.
ओके. अ, ज्यांना पोट पोट विकार आहे किंवा पोटाचे त्रास असतील त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
मी त्याला एकच सल्ला देईल की केवाचे प्रोडक्ट्स आहेत, त्याचा इफेक्ट चांगला आहे आणि ते घेतल्यानंतर नक्कीच आपल्याला फरक पडेल.
ओके, धन्यवाद. Thank you sir.
Thank you केवा.